नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताची पूजा अगदी पुस्तकात सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुणीही करू शकेल अशी कशी करायची याविषयीची माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे पूजेची योग्य वेळ कोणती, गुरुवारी महिलांनी केस धुवावेत का, नैवेद्य आरती, मासिक पाळी आली तर, सुतक आलं तर, व्रताचे नियम, उद्यापन कधी करावे कारण शेवटच्या गुरुवारी एकादशी आली आहे, अशी सर्व माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का तुम्ही चॅनेलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी नमो नमः नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर इतरांना देखील शेअर करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष पूजा आणि पूजेची मांडणी ही दाखवलेली आहे. जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता बघा, मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून चालू होत आहे आणि पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर रोजी आहे आणि शेवटचा गुरुवार, शेवटचा उद्यापनाचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत स्त्री, पुरुष, कन्या कुणीही करू शकते. गुरुवारची ही पूजा तुम्ही सकाळी करू शकतात, त्याचप्रमाणे ही पूजा तुम्ही संध्याकाळी चार वाजेनंतर देखील करू शकतात. दुपारी म्हणजेच बारा ते दोन या भर दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला पूजा करायची नाहीये. तुम्ही सकाळपासून अकरा वाजेपर्यंत पूजा करू शकतात. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी चार वाजेनंतर तिन्ही सांजेच्या टायमाला पूजा करू शकतात. जर का तुम्ही पूजेची मांडणी सकाळी केली असेल तर तुम्ही पूजेची मांडणी केल्यानंतर व्रताची कहाणी लगेच वाचू शकतात आणि संध्याकाळी रात्री तुम्ही नैवेद्य आरती करून उपवास हा सोडू शकतात. या व्रताचा उपवास संपूर्ण दिवसभर केला जातो आणि रात्री नैवेद्य आरती करून उपवास सोडला जातो. आता पूजेची मांडणी कशी करायची ते पाहूया. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं घर दार स्वच्छ करून घ्यायचं, उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपण सकाळी या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि ज्या वेळेस आपण पूजेची मांडणी करणार आहोत त्यावेळेस आपल्याला जिथे पूजा मांडणी करायची असेल ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे.
यानंतर आपल्याला जे जे सामान साहित्य लागणार आहे ते सर्व साहित्य पूजा मांडणी करताना जवळ घेऊन बसायचं, म्हणजे आपल्याला सारखं सारखं उठावा लागणार नाही. यानंतर सर्वात अगोदर आपल्या कपाळाला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला रांगोळीने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू द्यायचे आणि यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं. यावर आपल्याला चौरंग किंवा पाट अंथरायचा आहे. त्यावर एक स्वच्छ कपडा आपल्याला अंथरून घ्यायचा आहे. तुम्ही लाल, पिवळा किंवा गुलाबी कलरचा नवीन कोरा ब्लाऊज पीस अंथरला तरी चालणार आहे. यानंतर तुम्ही संकल्प सोडून घ्यायचा आहे किंवा तुम्ही आचमन करून घ्यायचं आहे. आचमन करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे आणि तुम्हाला डाव्या हाताने उजव्या हातात तीन वेळा पाणी घेऊन तीन वेळा हे पाणी तुम्हाला प्राशन करायचं आहे. हे पाणी प्राशन करताना ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः असं म्हणायचं आहे आणि चौथ्यांदा आणि पाचव्यांदा हातात पाणी घेऊन ते तामणात सोडायचं आहे. हे सोडताना तुम्हाला ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर आपण अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात करतो. तुम्ही तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही समई देखील प्रज्वलित करू शकतात, कारण या पूजेला समईचं महत्त्व अधिक असल्यामुळे तुम्ही दोन समया, एक समई किंवा दिवा प्रज्वलित करून घ्या. दिवा ठेवण्यासाठी थोड्याशा अक्षदा ठेवा, त्यावर दिवा ठेवा. दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा. यानंतर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची असते. तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा तुम्ही गणपती बाप्पा म्हणून सुपारीची मांडणी करा. तुम्हाला गणपती बाप्पांना सर्वात अगोदर पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर जोड विड्याची पानं ठेवून त्यावर थोड्याशा अक्षता ठेवून यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला दोन विड्याची पानं ठेवून तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती तुम्हाला ठेवून घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो तुम्हाला ठेवून घ्यायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा एकत्रित फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर ठेवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. यासाठी आपल्याला तांब्याचा कलश घ्यायचा, यात पाणी घ्यायचं, यात आपल्याला हळदी कुंकू अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल टाकायचं आहे. यावर आपल्याला विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आहे आणि आपल्याला या दिवशी पाच झाडांची फुलांची पत्री घ्यायची असते. ही पत्री जरी तुम्ही ह्या कलशामध्ये ठेवली तरी चालणार आहे आणि आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर हळदी कुंकू टाकून आपल्याला हा कलश त्यावर मांडायचा आहे. मग कलश ठेवण्यासाठी तुम्ही एका डिशमध्ये तांदूळ घेतले तरी चालतील.
कारण आपल्याला प्रत्येक गुरुवारी हेच साहित्य पूजेसाठी वापरायचं आहे. तांदूळ डिशीत घेतल्यामुळे हे साहित्य आपल्याला व्यवस्थित उचलून ठेवता येतं. कलशाला हळदी कुंकवाने पाच बोटं ओढून घ्या. एका बाजूला स्वस्तिक मांडा, दुसऱ्या बाजूला कुंकवाचे आणि हळदी कुंकवाचे पाच बोटं तुम्हाला ओढून घ्यायचे आहे. त्यानंतर कलशावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ आणल्यानंतर तो तुम्ही पाण्याने भिजवून घ्या, ओला करून घ्या. त्यानंतर नारळ ठेवायचा आहे. आता अगदी पुस्तकाप्रमाणे पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने नुसता कलश, कलशावर नारळ ठेवून पूजा मांडणी करू शकतात. आता बघा, या प्रकारचे अनेक डिझाईनमध्ये मुखवटे मिळतात, देवीचे मुखवटे मिळतात. तुम्ही ते मुखवटे आणू शकतात आणि या पद्धतीने तुम्हाला हा मुखवटा या नारळाला बांधून घ्यायचा आहे. आपल्याला हा नारळ, जो नारळ आपण पहिल्या दिवशी पूजेसाठी ठेवत असतो तोच नारळ आपल्याला गुरुवारच्या उद्यापनापर्यंत आपल्याला तोच नारळ कलशावर ठेवायचा असतो. त्यानंतर बघा, अनेक प्रकारच्या डिझाईनचे वस्त्र मिळतात, तुम्ही ते आणून घालू शकतात कलशाला, किंवा तुम्ही घरच्या घरी ब्लाऊज पीसने देखील कलशाला तुम्ही साडी घालून सजवू शकतात. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलशाला, मुखवट्याला दागिने घालू शकतात, जसं की नाकामध्ये नथ घालू शकतात, गळ्यात मंगळसूत्र घालू शकतात, कानातले घालू शकतात, टिकली तुम्हाला लावायची आहे, हळदी कुंकवाचा तुम्हाला गंध लावायचा आहे. या पद्धतीने तुम्ही कलशाला छान सुबक असं सजवू शकतात. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला पानाचा विडा ठेवायचा आहे. यावर जोड नागलीचं पान घ्या, त्यावर एक सुपारी, खारी, खोबरं, बदाम, हळकुंड तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर आपण मांडलेल्या पूजेची आपल्याला पूजा करायची आहे. सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घ्या. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावा. लाल जास्वंदाचं फूल गुरुवारी अवश्य तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आपण जो विडा ठेवलेला आहे त्या विड्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो कलश मांडला आहे त्या कलशाची देखील आपल्याला हळदी कुंकू लावून अक्षदा फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण मांडलेल्या पूजेला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर देवीला गजरा किंवा शेवंत्याच्या फुलांची वेणी तुम्हाला घालायची आहे. त्यानंतर पूजेसमोर आपल्याला पाच प्रकारची फळं ठेवायची आहे. तुम्ही एकच प्रकारची पाच फळं ठेवू शकतात किंवा पाच प्रकारची पाच फळं ठेवू शकतात. तुम्हाला पाच फळं ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्र ठेवा. माता लक्ष्मीच्या पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या असतील तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. आता पूजेची मांडणी झाल्यानंतर आपल्याला प्रसाद ठेवायचा असतो, नैवेद्य ठेवायचा असतो. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, खीर, दूध साखर ठेवू शकतात, खडी साखर ठेवू शकतात. तुम्हाला यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे. तुम्हाला पाण्याने भरीव चौकोन काढायचा आहे. त्यावर तुम्हाला नैवेद्य ठेवून नैवेद्याला तुम्हाला तीन वेळा पाणी फिरवायचं आहे.
आता ही सर्व पूजा मांडणी करत असताना तुम्ही साधे सोपे मंत्र मराठीमध्ये म्हणू शकतात, जसं की हळदी कुंकुम समर्पयामी, फूल वाहताना पुष्पम समर्पयामी, नैवेद्य दाखवताना नैवेद्यम समर्पयामी, गणपती बाप्पांची पूजा करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा किंवा ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करा. माता लक्ष्मीची पूजा करताना श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राची पूजा करा. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी शंख ठेवू शकतात, एका बाजूला तुम्ही घंटी देखील ठेवू शकतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही या पद्धतीने पूजा मांडणी करू शकतात. त्यानंतर एका कलशामध्ये आपल्याला किंवा एका छोट्या लोट्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. छान सुंदर अशी तुम्ही रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी व्रताच्या कहाणीचं पुस्तक घ्यायचं आहे. हे पुस्तक तुम्हाला या पद्धतीने ठेवायचं आहे. पुस्तकाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही हे पुस्तक जरी ठेवून याची जरी पूजा तुम्ही केली तरी चालणार आहे. आता ही संपूर्ण पूजा मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला धूप दीप हे प्रज्वलित करून घ्यायचं आहे. आपल्याला धूप प्रज्वलित करून सर्व पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. धूपम दीपम समर्पयामी तुम्ही या पद्धतीने म्हणून पूजा करू शकतात. त्यानंतर तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. दिव्याने तुम्हाला सर्व पूजेला ओवाळायचं आहे. दीपम समर्पयामी म्हणून तुम्हाला सर्व पूजेला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. तुमच्याकडे जर का कमलगट्ट्याची माळ असेल तर तुम्ही ती श्रीयंत्रावर तुम्हाला ठेवायची आहे. बघा, आपण हे महालक्ष्मीचं व्रत आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, घरात आनंदाचं वातावरण राहावं यासाठी हे व्रत करत असतो. हे व्रत आपण सकाळी करू शकतात. ही पूजा आपण सकाळी मांडू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही मांडू शकतात. पूजा सकाळी मांडणी करून झाल्यानंतर तुम्ही सकाळी कहाणी वाचू शकतात किंवा तुम्ही दुपारी पूजेची मांडणी करून दुपारी तुम्ही कहाणी वाचू शकतात. यानंतर आपण जे व्रताचं पुस्तक ठेवलेलं आहे ते पुस्तक घेऊन यात दिलेली व्रताची कहाणी आपल्याला न विसरता न चुकता ही वाचायची आहे. व्रताची कहाणी वाचून झाल्यानंतर या पुस्तकात शेवटी महालक्ष्मीची आरती दिलेली आहे. आपल्याला ती आरती करायची आहे. आपण संध्याकाळी नैवेद्य दाखवून आरती करू शकतो. तुम्ही सकाळी कथा वाचल्यानंतर देखील आरती करू शकतात आणि तुम्ही जर का संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर देखील तुम्ही आरतीही करू शकतात. आरती करताना सर्वात अगोदर गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर महालक्ष्मीची आरती तुम्हाला करायची आहे.
नैवेद्य आरती झाल्यानंतर तुम्ही तुमचा हा उपवास संध्याकाळी रात्री सोडू शकतात. गुरुवारचा उपवास आपल्याला दुपारी सोडता येत नाही, आपल्याला हा उपवास रात्री संध्याकाळी सोडायचा असतो. त्यानंतर तुम्ही ह्या पुस्तकात दिलेलं श्री महालक्ष्मी अष्टक याचं पठण करू शकतात. महालक्ष्मीच्या बीजमंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकतात. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं तुम्ही पठण देखील करू शकतात. म्हणजे तुम्ही गुरुवारी महालक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या सेवा देखील करू शकतात. त्याचप्रमाणे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा तुम्ही या दिवशी करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला व्रताच्या पूजेची मांडणी करायची आहे आणि पूजाही करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आता आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत हा नैवेद्य आपल्याला सात्विक आहाराचा करायचा आहे. बघा, तुम्ही यामध्ये कांदा लसूण शक्य झाल्यास वापरू नका, बिना कांदा लसूणचा तुम्हाला नैवेद्य बनवून तो दाखवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी उपवास सोडताना आपण हा नैवेद्य घेऊन स्वतः खाऊ शकतो. यानंतर दुसऱ्या दिवशी या व्रताची उत्तर पूजाही करायची आहे. उत्तर पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता बघा, गुरुवार असल्यामुळे या दिवशी महिलांनी केस धुवावेत का? तर बघा, गुरुवारी आपण हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत करत असतो आणि महालक्ष्मीचं व्रत हे आपण घरात आपल्याला कधीच धनधान्याची कमतरता पडू नये यासाठी करत असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाहीये. लागलंच तर तुम्ही केस हे बुधवारी धुवू शकतात, परंतु गुरुवारी तुम्हाला चुकूनही केस धुवायचे नाहीये. यामुळे यामुळे महालक्ष्मी आपल्या घरातनं काढता पाय घेते, गुरुचं पाठबळ आपल्याला मिळत नाही. दुसरं म्हणजे गुरुवारी आपण फरशी पुसत नाही. तुम्ही बुधवारी सर्व फरशी ही स्वच्छ करून ठेवू शकतात आणि गुरुवारी फक्त तुम्ही थोडंसं पाण्यामध्ये गोमतीर पाणी किंवा गुलाब पाणी टाकून ते तुमच्या घरात सर्वत्र तुम्ही स्प्रिंकल करू शकतात. तुम्ही घराची फक्त झाड लोट करून स्वच्छता करून गुरुवारचं हे व्रत करू शकतात. आता ह्या व्रताच्या उपवासामध्ये आपण काय खावे? तसं पाहिलं तर ह्या व्रताच्या उपवासामध्ये फक्त फलाहार केला जातो, दूध सेवन केलं जातं. तुम्ही चहा, कॉफी, दूध घेऊ शकतात आणि फळे खाऊन तुम्हाला हा उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दूध, ताक, दही देखील घेऊ शकतात. आता जे आजारी व्यक्ती असेल, ज्यांना उपवास निघत नसेल, गोळ्या औषधं चालू असतील किंवा प्रेग्नेंट महिला असतील, वयस्कर लोक असतील, तर त्यांनी ह्या दिवशी साबुदाण्याची खिचडी खाऊन, त्याचप्रमाणे तुम्ही वेपर्स, त्याचप्रमाणे फळं खाऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. शेवटी बघा, भाव महत्त्वाचा असतो, आपली भक्ती महत्त्वाची असते. तुम्ही काय खाल्लं, किती खाल्लं यापेक्षा आपण किती श्रद्धेने पूजा केली, किती भक्तिभावाने पूजा केली हे महत्त्वाचं आहे. आता ह्या व्रताची उत्तरपूजा ही दुसऱ्या दिवशी करायची असते. प्रत्येक गुरुवारी आपल्याला हाच नारळ वापरायचा आहे, ह्याच अक्षदा पुन्हा वापरायच्या आहे. जो विडा ठेवलेला आहे आपण हळद, हळकुंड, खारीक, सुपारी, बदाम हा आपल्याला प्रत्येक गुरुवारी वापरायचा आहे. फक्त तुम्ही कलशातील पाणी सर्वात अगोदर घरात सर्वत्र शिंपडून ते तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांमध्ये टाकायचं आहे. जी फुलं वगैरे तुम्ही ठेवली असेल ती तुम्हाला पत्री असेल ती तुम्हाला निर्माल्यात टाकायची आहे. फळे ठेवलेली असतील ती फळे तुम्ही स्वतः खाऊ शकतात. आणि ही उत्तर पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. सर्वात अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा, सर्व पूजेला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. जे श्री महालक्ष्मीचं पुस्तक आहे हे देखील आपल्याला प्रत्येक गुरुवारी तेच वापरायचं आहे. आपण ज्या देवांच्या मूर्त्या घेतलेल्या असतील त्या मूर्त्या आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायच्या आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी उचलायची आहे. यानंतर या व्रताचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरला केले जाणार आहे. या दिवशी एकादशीचं व्रत देखील असणार आहे. आता एकादशी असल्यामुळे उद्यापन आपण कधी करायचं, करायचं का नाही याविषयीची डिटेल्स माहिती असलेला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्याचप्रमाणे उत्तर पूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं याविषयीची माहिती असलेला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.